आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
लागल्या त्या नगरपालिकेला जबाबदार वाटते, त्यांनी काय आश्वासन दिलं या बाबतीत?
15 मार्चच्या आत आम्ही सुरळीत करून देतो असं त्यांनी आश्वासित केलेलं आहे, पण माझा याच्यावर विश्वास नाही. आजच्या बैठकीमध्ये फक्त तडजोड बैठक, तडजोड म्हणजे कसली, आम्हाला काहीतरी आश्वासन द्यायचं आणि पुढे ढकलायचं, चाल ढकल करण्याची आजची बैठक झाली असं मला वाटते. जर थेट पाईपलाईनचं काम जर सुरळीतपणे पूर्ण केलं नाही तर लोकप्रतिनिधींच्या दारामध्ये जाण्याशिवाय आम्हाला आता गत्यंतर राहणार नाही. पक्षाच्या वतीनं आम्ही याला जे कोण जबाबदार असतील, कोणत्याही पक्षाचे, एका विशिष्ट पक्षाचे नव्हे, गेल्या 10 वर्षापासून ते आत्ताच्या क्षणापर्यंत जे लोकप्रतिनिधी त्या प्रत्येक लोकप्रतिनिधीच्या दारात जाऊन आम्ही घंटानाद करू.
हद्दवाढीचा प्रश्न ऐरणीवर आहे, कसं बघता याच्याकडे? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पण तोंडावर.
हद्दवाढ झालीच पाहिजे. कोल्हापूर शहर हे मेट्रो सिटीमध्ये गेलं पाहिजे. ड वर्गातून अ वर्गामध्ये, ब वर्गामध्ये कसे येईल ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे. कोल्हापूर शहरामध्ये IT park आलं पाहिजे. कोल्हापूर शहरामध्ये 5 स्टार्स MIDC अजून आणखीन स्थापन झालं पाहिजे. कोल्हापूर शहरामध्ये वेगवेगळे प्रकल्प, वेगवेगळे प्रोजेक्ट करणाऱ्या चांगल्या कंपन्या इथं आल्या पाहिजेत. पण याला जबाबदार लोकप्रतिनिधीच आहेत. एक लोकप्रतिनिधी म्हणतो हद्दवाढ झाली पाहिजे, त्याच पक्षाचा दुसरा लोकप्रतिनिधी म्हणतो आमचा ठाम विरोध आहे. म्हणजे नेमकं यातलं सोल्युशन काय? तर सोल्युशन एकच आहे, प्रत्येकजण बॅटवाला पण यांचाच आहे, सध्याच्या राज्यकर्त्यांचा बॉलर पण यांचाच आहे आणि अंपायर देखील यांचाच आहे. त्यामुळे फक्त जनतेला चुकीच्या पद्धतीनं मॅच दाखवणे हे यांचं काम सुरू आहे. ही मॅच फिक्सिंगचं आता हद्दवाढ ही मॅच फिक्सिंग आहे, ही होणार नाही. आमच्यातले आमच्यात ताळमेळ बसू देणार नाहीत. मी म्हणायचं हद्दवाढ करा, तिकडून एक आवाज येणार, तुम्ही काय मुबलक आम्हाला देऊ शकता का? अहो पण मुबलक देणारे राज्यकर्त्यांना तुम्ही प्रश्न विचारा की तुम्ही जर योजनाच सरळ देऊ शकत नसाल तर हद्दवाढ करून काय करणार? आणि जर हद्दवाढ झाली तर एका दृष्टिकोनातून चांगलं पण आहे, कोल्हापूर शहर सक्षम झालं, हैदराबाद पॅटर्न राबेल, सोलापूर पॅटर्न राबेल, बेंगलोर पॅटर्न राबेल किंवा पुण्यासारखं कोल्हापूर शहराची हद्दवाढ होईल, म्हणजे आमच्या कोल्हापूर शहराचं नाव लौकिक होईल. पण याला जबाबदार सध्याचे राज्यकर्ते आहेत. मी पुन्हा एकदा बोलतो, बॉलरही यांचा, बॅट्समन यांचा आणि अंपायर यांचा आहे. ही मॅच फिक्सिंगचं आत्ता सध्या सुरू असलेली हद्दवाढ म्हणजे मॅच फिक्सिंग. कोल्हापूर शहराचा सध्या हद्दवाढ नावाचा विषय सुरू आहे. शहराची हद्दवाढ झाली पाहिजे, पण ग्रामीण भागातून विरोध होण्यास सुरुवात झाली आणि ह्याला मुख्य कारण होतं की मुबलक आणि स्वच्छ पाणी जर महानगरपालिका कोल्हापूर शहरवासियांना देऊ शकत नसेल तर हद्दवाढ करून आम्हाला नेमकं तुमच्यामध्ये घेऊन काय म्हणजे काय साध्य करणार आहात, असा त्यांचा मूळ प्रश्न होता. गेली कित्येक वर्ष झाली सिंगणापूर योजनापासून ते थेट पाईपलाईन योजनेपर्यंत हा जर राजकीय आणि कामाचा जर प्रवास पाहिला तर त्यात गांभीर्यानं दखल घेणं गरजेचं आहे. सन 1994 ते 1995 साली सन्माननीय मुख्यमंत्री महोदय त्यावेळचे मला वाटते अंदाजे मनोहर जोशी साहेब असतील, त्यांच्या काळामध्ये शिवसेनेचे मुख्यमंत्री असताना 43 कोटी रुपये शिंगणापूर पाईपलाईन योजनेसाठी मंजूर करण्यात आले होते. आणि त्यानंतर निधी आणून तो निधी खर्च करायचा की त्या निधीतून काहीतरी मलई मिळवायची, या हेतू पुरस्कर राजकीय लोकप्रतिनिधींनी थेट पाईपलाईन योजना सुरू केली. ती योजना अपूर्ण अवस्थेत आहे, योजनेमध्ये गळती आहे, जनतेला मुबलक आणि स्वच्छ पाणी मिळू शकत नाही. मोटर पंप बंद झाला कधी सांगतात, कधी पाणी टाकी लिकेज झाली म्हणून सांगतात, कधी पाईपलाईन लिकेज झाली म्हणून सांगतात, तर कधी सक्षम अधिकारी तिथं नाही म्हणून सांगतात. मग ह्या योजनेच्या अंतर्गत ज्यांनी योजना आणली, ज्यांनी निधी खर्च केला, याला जबाबदार लोकप्रतिनिधी आहेत की महानगरपालिकेचे अधिकारी? यासाठी आज शिवसेना पक्षाच्या वतीनं आमची बैठक होती. आम्हाला त्यांनी 15 मार्चपर्यंत 12 पाण्याच्या टाक्या सुरळीतपणे आम्ही सुरू करून देऊ, थेट पाईपलाईन योजनेच्या माध्यमातून कोल्हापूर शहराला मुबलक व स्वच्छ पाणी मिळावेच यासाठी शर्थीचे प्रयत्न करू असं आम्हाला आश्वासित केलेलं आहे. पण तरीही त्या आश्वासितपणा घेऊन आम्ही भावूक न होता राज्यकर्त्यांना मी विनंती करतो अगदी कळकळीनं तळमळीनं की इतर ठिकाणी निधी 1000 कोटी, 2000 कोटी, 500 कोटी, अमुक कोटी हे जे आम्ही वर्षभर आम्ही बोर्ड पाहत आलेलो आहे कोल्हापूर शहरामध्ये, त्यापेक्षा कोल्हापूर शहराला मुबलक व स्वच्छ पाणी देण्यासाठी थेट पाईपलाईन योजनेमध्ये ज्या काही त्रुटी आहेत त्या राज्य शासनाने लोकप्रतिनिधींनी जाणीवपूर्वक लक्ष देऊन हा प्रश्न सोडवावा, अन्यथा महानगरपालिकेच्या विरोधात व राज्यकर्त्यांच्या विरोधात देखील आम्ही कोर्टामध्ये जाऊन दावा दाखल करू. यातील जबाबदार व्यक्ती कोण? लोकप्रतिनिधी, सध्याचे लोकप्रतिनिधी, राज्य मंत्रिमंडळ की महानगरपालिकेचे अधिकारी? यातील आम्हाला उत्तर सन्मान्य कोर्टच देईल असं आम्हाला खात्री वाटते.